आता दाभोळकर म्हणाले आवाज जोरात चढवत, ज्ञानेश्वराने म्हणे जिवंत समाधी घेतली. दर्शन घेणारे हजारो मिळतील, पण अवघ्या तारुण्यात समाधी का घेतली हे विचार करणारे मोजकेच मिळतील. जो लिहून गेला भावार्थ दीपिका त्याला का बरं असं वाटलं असेल? लिहावे वाटले नाहीत का ग्रंथ अजून? जीवन संपवावे असं का वाटलं बरं असेल? खरंच या समाधीमागचं सत्य काय असेल? दडवलं असेल का खरं कारण कुणी का नसेल? मला तर नेहमी असे प्रश्न पडायचेत. आम्हालाही संपवलं मनुवाद्यांनी, पण कुणाला माहीत नाही घाबरले ते मला. दाभोळकर, या ज्वालामुखीचा अंत मात्र झाला नाही. नमला काही वेळ ज्वाला असेलही थोडा, पण एक दिवस हा ज्वालामुखी उफाळल्याशिवाय राहणार नाही. आंबेडकर आता पुढे होत म्हणाले, खरं आहे दाभोळकर तुमचं. इतिहास येथे काही वेगळाच घडला आहे. समाधी मागे ज्ञानेश्वराच्या बरंच काही दडलं आहे. तुकारामांना मारून वैकुंठाला धाडलं आहे. माहीत आहे का कोणी येथे इतिहास बिघडवून लिहिला आहे? इतिहास ज्याने घडवला थोर, तो इतिहास लिहिणारा होता कोणी औरच चोर. खरे महापुरुष दडून येथे दाखवलं कोणी और. रावण म्हणे राक्षस होता, राम म्हणे देव. बुद्धिमानी रावण मारला गेला कसा कुणाला ठेव. कपटानेही मारला त्याला असा कोण हा कपटी. बहुजनांना मारून सजवली बरेच लिहिली येथे नपटी. मनुवादी हे वेड करण्यात जनतेला आहेत बरेच हुशार. हे ज्ञानी तर नाहीत, बस अज्ञानी हा समाज. अज्ञानावर सामान्याच्या चालतात त्यांचे घर. सामान्य करतो मजुरी आणि भरतो भटांचे घर. फुले आता पुढे होत म्हणाले, आंबेडकर, मी पण हे सांगून सांगून थकलो. कळत नाही सामान्यांना की मी कुठे चुकलो. सामान्य जनता आजही भटाची गुलाम आहे. कळत नाही त्यांना काही भटाच्या हाती त्यांची लगाम आहे. नमवतात हे आजही सामान्यांना हवे तसे. शिक्षण घेणाऱ्यांनाही मग सुशिक्षित म्हणावे कसे? शाळा कॉलेज अन लागली म्हणे नोकरी. सदसद्विवेक बुद्धी यांची मात्र जागृत झालीच नाही. बहुजनाने तर पार कहरच केला. आपल्या प्रगतीची सीडी हा काल्पनिक देवाला मानू लागला. जर यांच्या शिक्षणाचा पाया आपण रचला नसता, विचार करत नाही तो की तो कुठे बसला असता. माहीत नाही कोणता देव यांचा याला काढायला आला असता. सोन्याने मढवलो तो हा काल्पनिक देवाला साधं धन्यवाद म्हणत नाही हो आपल्याला. आपली साधी आठवण ही येत नाही यांना. आपला उदो उदो करावा म्हणून केलं नव्हतं आपण काही. आपल्याला तर हित हवं होतं यांचं, अजून काही नाही. पण मनाला थोडी खंत वाटते, शेवटी माणूस आहोत आपणही, भले जिवंत नाही. आपल्या कष्टाचं आज चीज झालं हो आंबेडकर. पुढारले, सुधारली परिस्थिती, बहुजन आला पहावर. त्याला मात्र आज आपलाच पडला विसर.
बाजोती. तुमचा द्वेष तरी कोणी करत नाही. माझी पावला पावलावर होते हो विटंबना, मला अजून काही मिळत नाही. आजही इथे माझे पुतळे तोडले जातात, केली जाते नासधूस आणि पुस्तकेही जाळली जातात. माझं नाव घेताही कित्येकांना झोंबते येथे मिरची. माझा तर धर्मच कोणता, कोण पोहोचत नाही वरती. मी दिलेला धम्माचाही येथे नाश झाला. मी अस्पृश्यांना हिंदू धर्मातून बाहेर काढण्या धम्म दिला, पण हा दलित हिंदू मानसिकतेतच अडकला. अस्पृश्य हिंदू शेवटी अस्पृश्यच ठरला. मी दिलेला धम्मही या महारांनी बाटवला. त्यांना हिंदू मानसिकतेतूनही बाहेर निघता येत नाही. संपूर्णपणे धम्माचं पालन यांच्याने होत नाही. धम्म दिला एवढा सुरेख बुद्ध यांना दावला, बुद्धालाही या महाराने पाण्यातच बुडवला. एवढा सुरेख धम्म, एवढं तत्वज्ञान भारी, यांना कळालाच नाही तथागत ना त्यांची बोली. सिद्धार्थाचा तथागत झाला, पण महाराने बुद्ध धम्म बाटवला. अरे लाज वाटते मला माझ्या अनुयायी यांना म्हणायला. हॉलमध्ये सजवतात बुद्ध आणि माझ्या तस्वीरी वर्षाला यांच्या भलत्याच असतात या ना त्या देवाच्या वारी. जयंतीत माझ्या हे डीजे लावून नाचतात, दुसऱ्या दिवशीच माझे विचार विसरून जातात. त्यांना आजही कळालं नाही माझं अस्तित्व पुस्तकातलं, त्यांना कळालंच नाही हो तथागताचं तत्वधम्मातलं. यांच्याकडून अजून देव्हारे दूर करता आले नाही, यांच्याकडून अजून महारी जात सोडता आली नाही. विश्वव्यापी धम्म दिला, पण त्या धम्मांना यांनी अपमान केला. विश्वव्यापी धम्माचा या महारांना मान ठेवता आलाच नाही. मी सांगितलं होतं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, पण या वाक्याचं पालन करून त्यांनी मला हर्ष दिलाच नाही. शिकलेत हे पण संघटित झालेच नाहीत. संघर्ष तर आपापसातले यांचे मिटलेच नाहीत. आजही कित्येकांना येथे माझा इतिहास पूर्ण माहीत नाही. समानता मंदिरात देऊन थोडा चुकलोच वाटतं, कारण यांचा स्वाभिमान सध्या तेथेच दुखावत नाही. जर दुखावला असता थोडा स्वाभिमान तरच त्यांना कळाला असता, झोपलेला जागला असता यांचा झोपलेला अभिमान. यांना देवळातून कोणी बाहेर काढत नाही. मंदिर प्रवेश नाकारलेला बरा झाला असता, कुठेतरी यांचा अहंकार दुखावला असता. कदाचित हिंदू धर्म सोडून महार बौद्ध तरी झाला असता. धम्माची पायमल्ली होताना दिसते कित्येकदा. काही नालायक तर उघडपणे अपमान करतात धम्माचा. यांना सांगायला आता माझ्यात हिंमत नाही. माझ्या लेखी अशा महारांना धम्मात किंमत नाही. माझ्यासारखे चार आंबेडकर यांना मानसिक गुलामीतून काढू शकणार नाहीत वाटतं. या आधुनिक सुशिक्षित लोकांना पाहून तर मन फार फार दुखावतं. मी दिलेल्या 22 प्रतिज्ञांच्या डोक्याहूनच गेल्या. माझ्या मूर्त्या आणि फोटो डोक्यावर घेऊन नाचवण्यात हा समाज व्यस्त झाला. चीड येते अगदी, संताप संताप होतो फार. आता शेवटी मग स्वतःच मी मानतो हार. नालायक लोक जे माझ्या प्रतिमा तोडतात वाईट वाटत नाही फार, कारण त्यांनी मला समजलं नाही. राग येतो त्यांचा जे दाखवतात माझे अनुयायी आणि महारकी यांना कदापि सोडत नाही.
संविधान दिलंय म्हणत हे नाचतात, पण त्या संविधानात काय लिहिलं हे कुठे हो हे वाचतात? हे वाचत नाहीत नीट. मलाही कधी बहुतेक यांच्या समाजाचा होतो म्हणून मला मिरवतात. वाटतं कधी कधी उगाच केली मंदिर प्रवेशाची चळवळ, कुठेतरी तरी शिल्लक राहू द्यायची होती थोडी हळहळ, तेव्हा तरी हा समाज असा शेफारला नसता. जेवढ्या गर्वाने जातो मंदिरात तेवढ्या गर्वाने हा बाहेर आला नसता. राजश्री पुढे होत म्हणाले, भीमराव जाऊ द्या, असा त्रागा करू नका. माहीत आहे आम्हाला तुम्ही सोसलत फार, पण आता यांना सांगणार कोण? तुम्हालाही यांनी आपलंसं तरी केलं, आम्ही अडकलोत मध्येच, आम्हाला वाचलं कोण? तुमचा संघर्ष यांच्या वाट्याला आला नाही, अजून काय हवं आता? बाटाबाट झाला नाही. ज्या धर्माने लाथाडलं तिकडे तिकडेच पळतात, यांना नाही हो अजून महापुरुष संपूर्णपणे कळतात. एवढे विद्वान तुम्ही तरी तुम्हाला स्थान दिलं नाही, हिंदू धर्मात शूद्र ठरवलं, मान दिला नाही, म्हणून तुम्ही लाथाडलं सारं आणि नवा धम्म शोधला, ज्या धम्माचा खरंच नाश यांनी केला. तुमची जिद्द होती, तुम्ही सिद्ध केलं, कावळ्यांना पंख देऊन तुम्ही गिद्ध केलं. मन शेवटी कावळ्याचंच त्याचं, गरुडावानी त्यांना उडताच आलं नाही, भरारी घेऊन आकाशी यांना सारं पाहताच आलं नाही. शेवटी कावळ्याची झेप तेवढीच, यांना गिद्ध होताच आलं नाही. तुम्ही समानता, बंधुता, स्वातंत्र्य देऊन जगणं सुकर केलं, त्यांना हक्क देऊन. अहो काही न काही निर्लज्ज तर हक्क घेतात आणि तुम्हालाच मग वाईट साईड बोलतात. कोण्या भटाने कधी तुमचा पुतळा तोडला नाही. हा तोच होता नीच, ज्याला तुम्ही हक्क दिलेत, रस्त्यावर सोडला नाही. अक्कलशून्य माणसं म्हणावेत ती, जे तुम्हाला समजू शकले नाहीत. तुम्ही दिली समानता आणि ती स्वीकारून मात्र तुम्हाला स्वीकारू शकले नाहीत. फुले म्हणाले पुढे होत, राजश्री खरं बोललात. तुम्ही दोघं आंबेडकरांनी माझ्यापेक्षा जास्त सोसलं. मी तरी ब्राह्मणवादाचे चटके जास्त भोगले नाहीत. पावला पावलावर येथे आंबेडकरांचा अवमान केला गेला आणि आजही हा समाज त्यांचाच याहून वेगळा झाला नाही. त्यांनी ज्या धर्माला लाथाडलं त्या धर्माला धरून बसणारे यांचेच लोक हो, ते जाणतच नाहीत की आंबेडकरांनी किती चांगला विज्ञानवादी धम्म दिला.